नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक पोलीस तपास कथा सादर करत आहे. श्रोते हो, यापूर्वी आम्ही आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा, रहस्यकथा, डिटेक्टिव्ह कथा सादर केलेल्या आहेत. तसेच दरम्यान आम्ही आपल्याला अरुण हेबळेकर यांनी लिहिलेली एक भयकथा आणि मानसी ताम्हणकर यांनी लिहिलेल्या दोन क्राईम कथा सादर केलेल्या आहेत. आता पुन्हा आपल्याला मी श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये आज मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे दादर समुद्रावरील लुटारू. वेळ रात्री नऊची होती. दादरच्या विस्तीर्ण समुद्रकिनाऱ्यावर त्यावेळी विलक्षण शांतता निर्माण झाली होती. समोरच दिसणाऱ्या माउंट मेरी टेकडीवरचा लाल दिवा लुकलुकत होता. थंडगार वारा मंदपणे वाहत होता. या वाऱ्याच्या सुखद लहरी आपल्या अंगावर घेत समुद्र किनाऱ्यावरील अंधारात बसलेली अनेक प्रणयी युगुलं किनाऱ्यावर फुटणाऱ्या लाटांचा आवाज ऐकत होती. या युगुलांमध्ये एक जोडी होती अमर आणि रीटा. दादर समुद्र किनाऱ्यावर असलेल्या दी इंडिया युनायटेड मिलच्या भिंतीला टेकून अमर आणि रीटा कानगोष्टी करत होते. पंचवीशीच्या घरातील रुबाबदार व्यक्तिमत्वाचा हा अमर हिंदी चित्रपटातून दुय्यम भूमिका करीत होता, तर रीटा एक कॉलेज कन्यका होती. रोज संध्याकाळी ही दोघं दादर समुद्रावर फिरायला यायची. रोज संध्याकाळी सात वाजता अमर आणि रीटा दादर समुद्रावर यायचे आणि रात्री नऊ साडेनऊ वाजता ते आपल्या घरी परतायचे. पण एके दिवशी एके दिवशी रात्री नियतीनं या दोघांपुढे एक निराळेच पान वाढून ठेवले होते. अमर आणि रीटा त्या दिवशी बराच वेळ समुद्रावर बसले होते. त्यावेळी त्यांना वेळेचं भान राहिलं नव्हतं. अमर आणि रीटा यांच्या चालू असलेल्या प्रणयाची धुंदी रात्री दहा वाजता उतरली तसा अमर भानावर आला आणि तो पटकन उठून उभा राहिला. रीटा पण उभी राहिली. ती जेव्हा उठून उभी राहिली त्यावेळी अंधारातून एकूण चार व्यक्ती त्यांच्या रोखानं पुढे येत होत्या. अमर आणि रीटा यांना या चार व्यक्तींकडे लक्ष द्यायचं कारण नव्हतं. ते दोघेही एकमेकांच्या हातात हात गुंफून सूर्यवंशी सभागृह रोडच्या दिशेने निघाले होते. हा रोड म्हणजे जुना सोनापूर रस्ता. इतक्यात या चारी व्यक्ती या दोघांच्या समोर येऊन उभ्या ठाकल्या आणि काय होतं हे अमर रीटाला समजण्यापूर्वी एक धारदार चाकू त्यांच्यावर रोखण्यात आला.
हे अनपेक्षित संकट पाहताच अमर आणि रीटा गर्भगळीत झाले. या चार व्यक्तींपैकी एकानं अमर रीटावर चाकू रोखला होता आणि जान से मार डालेगा असा इशारा करून तो त्यांना शांतपणे उभे राहण्यास भाग पाडत होता. दुसऱ्या एकानं क्षणार्धात अमरच्या मनगटावरील घड्याळ हिसकावून घेतले. दुसऱ्याने त्याच्या पॅन्टच्या खिशातील एकवीस रुपये काढून घेतले, तर तिसऱ्याने आपले लक्ष रीटावर केंद्रित केले. रीटाच्या हातातील सोन्याची अंगठी काढून घेतली आणि गळ्यात चेन एक आहे तपासली, पण रीटाच्या गळ्यात चेन नव्हती. भीतीनं थरथर कापणाऱ्या अमर रीटानं कोणताही प्रतिकार केला नाही. ते दोघेही शांतपणे उभे राहिले. ही लूटमार आटोपल्यावर या चौघांपैकी तिघजण सूर्यवंशी सभागृहाच्या रस्त्यावर वेगाने आले, पण चाकू रोखून धरणारा मात्र तिथेच उभा राहिला होता. आणि थोड्या वेळाने अगर जरा भी आवाज करेगा तो मार डालेगा, याद रखो, अशी त्या दोघांना धमकी देऊन तो पटकन रस्त्यावरती आला आणि आपल्या साथीदारात मिसळला. या प्रकारानं अमर तसा चिडलेलाच होता, परंतु रीटा बरोबर असल्यामुळे त्याला काही करता येत नव्हतं. रीटा नको नको म्हणत असताना तो झपझप पावलं टाकत रस्त्यावर आला आणि तिथल्या कट्ट्यावर उभे राहून त्यानं दूरवर नजर टाकली, परंतु ती गल्ली निर्मनुष्य होती. त्यावेळी कोणाची मदत मिळण्याची तिथे शक्यता नव्हती. दूरवर चाललेल्या त्या लुटारूंकडे पाहत अमर हात चोळीत उभा होता. इतक्या डावीकडील गल्लीतून जी गल्ली पुढे स्मशानभूमीकडे जाते तिथून चार तरुण गप्पा मारत बाहेर येत असलेले त्याला दिसले. अमर आणि रीटाला लुबाडणाऱ्या त्या चार व्यक्ती या चौघा तरुणांपासून फार लांब नव्हत्या. हे चौघे तरुण नजरेस पडताच अमरच्या अंगात एकदम अवसान चढले आणि तो मोठमोठ्याने ओरडला, चोर चोर, पकडा पकडा. ही आरोळी कानावर पडताच ते चौघे तरुण सावध झाले. त्यांनी लगेच अमरकडे पाहिले. अमरच्या शेजारीच रीटा पण उभी होती. लगेच या चौघा तरुणांनी त्या चार व्यक्तींकडे पाहिले. अमरचे ओरडणे ऐकताच त्या चारही व्यक्ती पळू लागल्या होत्या. हा प्रकार पाहताच समुद्रावर नेमकं काय घडलं असावं याचा अंदाज या तरुणांना आला आणि क्षणार्धात हे चौघे चोर चोर ओरडत या तरुणांच्या मागे धावले. पुढच्या काही क्षणात सावरकर मार्गाच्या म्हणजे कॅडल रोडवर गोंधळ निर्माण झाला आणि चारी बाजूने चोर चोर पकडा पकडा असा आवाज येऊ लागला. ही अनपेक्षित मदत मिळाल्याचे पाहून अमर वेगाने पुढे धावला आणि तोही लुटारूंचा पाठलाग करू लागला. आपला पाठलाग होतोय हे पाहून चारी जण चार दिशेला पळू लागले. त्यातीलच एक जण तिथे असलेल्या भंडारवाडा गल्लीत शिरला, पण त्यामुळे तो पाठलाग करणाऱ्याच्या अगदी टप्प्यात आला होता. या चारही साहसी तरुणांनी त्याचा पाठलाग अगदी नेटाने चालवला होता. भंडारवाडा गल्लीत शिरलेला हा लुटारू धावता धावता मध्येच थबकला. त्याच्याने पुढे धावणे जवळजवळ शक्यच नव्हते. इतक्यात त्याचा पाठलाग करणाऱ्या चारही तरुणांनी त्याच्यावर झडप घातली आणि त्याला पकडले. या लुटारूचे नाव होते कन्नास्वामी. हे जे चार साहसी तरुण होते ते कोण होते आणि नेमके ते त्याच वेळी कसे काय आले?
हे चार तरुण होते, त्यांची नावे होते सुरेश प्रधान, रमेश दळवी, दिलीप पाठारे आणि संघवी राठोड. हे चारही जण एकमेकांचे मित्र होते. सूर्यवंशी सभागृहाला लागून जी एक लहान गल्ली होती त्या गल्लीच्या तोंडावर काही लहान बंगले होते. इथे रमेश दळवी राहत होता. या रमेशकडे सुरेश, दिलीप आणि संघवी सहज गप्पा मारायला म्हणून आले होते. तिथून जे तेव्हा बाहेर पडले तेव्हाच अमरची आरोळी त्यांना ऐकू आली होती. अमर आणि रीटा यांना लुबाडणाऱ्यांपैकी एक जण असा हाती सापडताच चारही तरुणांनी दादर पोलीस स्टेशनवर जायचे ठरवले. एका टॅक्सीतून ही सारी मंडळी पोलीस स्टेशनवर येऊन धडकली. त्यावेळी रात्रीचे साडेदहा वाजले होते आणि दिवस होता एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तर. ही टॅक्सी जेव्हा दादर पोलीस स्टेशनच्या आवारात शिरली तेव्हा सब इन्स्पेक्टर शिवाजी सावंत यांची स्टेशन हाऊस ड्युटी चालू होती. सावंत रात्री आठ वाजता आपल्या ड्युटीवर येऊन हजर झाले होते, परंतु आठ वाजल्यापासून त्यांच्यासमोर खास असं कोणतंही प्रकरण आलं नव्हतं. पोलीस स्टेशनच्या दारात थांबलेली टॅक्सी पाहून आणि त्या टॅक्सीतून सात आठ जण खाली उतरलेले पाहून सावंत सरसावून बसले आणि कोणते तरी मोठे प्रकरण आले याची त्यांना जाणीव झाली. टॅक्सीतून उतरलेली सारी मंडळी सावंतांपुढे उभी राहिली आणि कोणता प्रकार घडला याची माहिती त्यांनी सावंतांना दिली. दादर पोलीस स्टेशनात एक रॉबरी केस उपस्थित होताच सावंतांनी पुढच्या हालचालीला वेगाने सुरुवात केली. त्यांनी लगेच अमरची तक्रार लिहून घेतली आणि रीटा, सुरेश प्रधान, रमेश दळवी, दिलीप पाठारे आणि संघवी यांचे जबाब घेतले. तोपर्यंत दादर पोलीस स्टेशनचे डेप्युटी इन्स्पेक्टर माधव गोपते आणि sub inspector Madhav Naik police स्टेशनवर येऊन धडकले. रॉबरी केसमधील एक आरोपी पकडून आणल्याची बातमी या दोघांना ताबडतोब कळवण्यात आली होती. अमर आणि रीटा वगैरे मंडळींचे जबाब घेतल्यानंतर या सर्व मंडळींना घरी पाठवण्यात आले आणि पोलिसांनी कन्नास्वामीस आपल्या ताब्यात घेतले. गुप्ते आणि नाईक यांच्या समोर आता एक महत्त्वाचे काम होते, ते म्हणजे पळून गेलेले तिन्ही आरोपी ताबडतोब पकडणे आणि अमरचे घड्याळ परत मिळवणे. पोलिसांनी ज्याला आपल्या ताब्यात घेतले होते तो कन्नास्वामी वीस वर्षाचा तरुण होता. तो मंगलोरी होता. गुप्ते नाईकांनी त्याला ताबडतोब इन्क्वायरी रूममध्ये घेतले आणि त्याच्यावर प्रश्नांची तोफ डागली. कन्नास्वामीने आपला गुन्हा लगेच कबूल केला आणि आपल्या साथीदारांची घरं दाखवण्याची तयारी दर्शवली. लगेच कन्नास्वामीला बेड्या घालण्यात आल्या आणि त्याला जीप कारमध्ये बसवण्यात आले. नाईक सावंत यांच्यासह गुप्ते पुढील चौकशीस निघाले. दादर पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन स्टाफमधील निष्णात कॉन्स्टेबल तावडे, मारुती आंबेरकर, चंदन शिवे यांनाही गुप्तेंनी आपल्या बरोबर घेतले. कन्नास्वामी धारावी रावळी कॅम्प येथे राहत होता. त्याचे इतर साथीदार तिथेच राहत होते. त्यांची नावं अशी होती: मणी डेव्हिड, नटराज उपस्वामी आणि अंतोनी कादर.
हे चारही आरोपी पोलिसांच्या हाती सापडल्यानंतर हे प्रकरण एवढ्यावरच संपणार नव्हते, तर त्यांच्यावर रीतसर खटला दाखल करणे आवश्यक होते. परंतु या एका प्रकरणातून आणखी नवी प्रकरणं बाहेर येणार आहेत याची निदान त्यावेळी तरी पोलिसांना कल्पना नव्हती. रात्री दीडच्या सुमारास गुप्ते आपल्या पार्टीसह रावळी कॅम्पात येऊन दाखल झाले तेव्हा कन्नास्वामीने प्रथम मणी डेव्हिडचे घर दाखवले. हे घर नजरेस पडताच कॉन्स्टेबल विष्णू चंदन शिवे पुढे झाले आणि बंद दाराची कडी वाजवली. या घराचे दार ठोकण्यापूर्वी घराला पाठचे दार नाही याची खात्री पोलिसांनी केली. दाराची कडी वाजूनही बराच वेळ कोणीच दार उघडत नव्हते, परंतु जेव्हा दार उघडण्यात आले तेव्हा हातात चाकू असलेला मणी डेव्हिड दारात उभा असलेल्या पोलीस पार्टीस दिसला. डेव्हिड चाकूचा धाक दाखवून पळण्याच्या बेतात होता. इतकंच नव्हे तर कॉन्स्टेबल चंदन शिवे याच्यावर वार करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, परंतु चंदन शिवेनी त्याने केलेला वार चुकवून त्याचा हात वरच्यावर पकडला आणि पुढच्या काही मिनिटातच मणी डेव्हिड गिरफ्तार झाला. मणीला अटक केल्यानंतर थोड्याच वेळात पोलिसांनी नटराज उपस्वामी याच्यावर झडप घातली. नटराजला अटक केल्यानंतर गुप्तेंची पार्टी पुढे निघाली आणि पुढच्या दहा मिनिटात अंतोनी कादर यालाही अटक करण्यात आली. रात्री दहाच्या सुमारास दादर समुद्रावर अमर रीटा यांना चाकूचा धाक दाखवून लुबाडणाऱ्या एका टोळीला दादर पोलिसांनी पहाटे तीन वाजेपर्यंत अटक करण्यात यश मिळवले होते. हे चारही आरोपी हाती पडताच पोलीस पार्टी किंग सर्कलला येऊन हजर झाली. कन्नास्वामी खेरीज इतर तीन जण जे पळाले ते रात्री अकराच्या सुमारास किंग सर्कलला आले होते आणि इथे असलेल्या एका मारवाड्याकडे मणी डेव्हिडनं अमरचे घड्याळ आणि रीटाची अंगठी गहाण ठेवली होती. मणीने या मारवाड्याची पेढी दाखवताच लगेच त्या मारवाड्याला उठवण्यात आले आणि काही तासापूर्वी मणीने अमरचे जे घड्याळ आणि रीटाची अंगठी गहाण ठेवली होती ते सर्व नायकांनी पंचनामा करून ताब्यात घेतले. त्या मारवाड्याचा तसा जबाबही घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी अमर आणि रीटा यांना पोलीस स्टेशनवर बोलवण्यात आले आणि गुप्तेंनी या चारही आरोपींची ओळख परेड आयोजित केली. या ओळख परेडमध्ये अमर आणि रीटाने या आदल्या रात्री आपल्याला लोबाडणाऱ्या चौघांनाही अचूक ओळखले. पोलिसांनी रातोरात सर्व आरोपींना पकडून आपले घड्याळ आणि अंगठी परत मिळवल्याचे पाहून अमर आणि रीटा चकितच झाले. त्याच दिवशी सकाळी या चौघांना दादर कोर्टात उभं करण्यात आलं आणि पोलीस कस्टडी रिमांड मागण्यात आला. हा रिमांड मिळताच गुप्ते आपले वरिष्ठ अधिकारी assistant police commissioner R A Kulkarni यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास करू लागले. गुप्ते आणि नाईक यांनी या चौघांच्या गुन्हा करण्याच्या पद्धतीचा अभ्यास करण्यास सुरुवात केली. हे चौघे गुन्हा कसा करतात, गुन्हा करण्याची पद्धत कशी आहे हे समजताच गुप्तेंच्या लक्षात आलं की अशाच प्रकाराने पंधरा दिवसांपूर्वी दादर समुद्रावर एका प्रणयी युगलाला लुबाडण्यात आले होते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तर रोजी रात्री साडेआठच्या सुमारास किशोर आणि लैला ही प्रणयी जोडी नॅशनल हॉस्पिटलच्या मागच्या बाजूस असलेल्या समुद्र किनाऱ्यावर फिरत होती.
त्या दोघांचे असे फिरणे सुरू असताना समुद्राच्या पाण्यातून एक व्यक्ती हळूहळू त्यांच्या रोखानं येत होती. किशोर आणि लैला वरळीच्या दिशेकडून माहीमच्या दिशेने येत असताना त्यांच्या पाठोपाठ आणखीन दोन व्यक्ती चालू लागल्या. किशोर आणि लैला माहीमच्या दिशेने पुन्हा जेव्हा वरळीच्या रोखाने चालू लागले तेव्हा अर्ध्या वाटेतच त्यांच्या मागोमाग आलेल्या दोन व्यक्तींपैकी एकाने दोन्ही हात लांब करून त्या दोघांचा रस्ता अडवला आणि ती व्यक्ती करड्या स्वरात म्हणाली, ठहरो, खडे हो जाओ. इतक्यात पाण्यातून चालणारी व्यक्ती झपाट्याने पुढे आली आणि त्या व्यक्तीनं किशोर लैलावर एक रामपुरी चाकू रोखला. हा प्रकार पाहून घाबरलेली लैला माहीमच्या दिशेने पळू लागली. परंतु या तीन व्यक्तींपैकी एकानं धावत जाऊन तिला पकडले आणि ओढत किशोरपाशी आणले. लगेच चाकूच्या धाकावर या दोघांची घड्याळ हिसकावून घेण्यात आली आणि दोघांची घड्याळ लुटून या तिन्ही व्यक्ती अंधाराचा फायदा घेऊन नॅशनल हॉस्पिटलच्या मागच्या रस्त्याने पळून गेल्या. किशोर लैला जरी या प्रकाराने घाबरले होते तरी त्यांनी अवस्थेत तिथून ते माहीम पोलीस स्टेशनला गेले आणि तिथे त्यांनी आपली तक्रार नोंदवली होती. दादर हॉस्पिटलचा विभाग माहीम पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असल्यामुळे ते दोघं माहीम पोलीस स्टेशनवर गेले होते. परंतु ही घटना पोलिसांच्या खास पत्रकात प्रसिद्ध झाली असल्यामुळे गुप्तेंच्या लक्षात ही घटना होती. त्यांनी लगेच माहीम पोलीस स्टेशनवरून या घटनेचे कागदपत्र मागवले आणि त्यांनी या कागदपत्रांवरून गुन्हा पद्धतीचा अभ्यास केला आणि ही पद्धत त्यांच्या ताब्यात असलेल्या आरोपींच्या गुन्हा पद्धतीबरोबर बरीचशी मिळती जुळती होती. गुप्तेंनी या प्रकरणाचा बराच विचार केला आणि अखेर त्यांनी किशोर आणि लैला यांना दादर पोलीस स्टेशनवर बोलवले. त्याचवेळी त्यांनी आरोपींची ओळख परेडही आयोजित केली. या परेडमध्ये किशोर लैलानं आपल्याला लुबाडणाऱ्या तीन व्यक्तींना ओळखले. या तीन व्यक्ती म्हणजे मणी डेव्हिड, नटराज आणि अंतोनी. गुप्ते आणि नाईक यांचा अंदाज खरा ठरला होता. या तिघांनी आपला हाही गुन्हा गुप्तेंजवळ कबूल केला. आरोपींनी गुन्हा मान्य केला, पण ती दोन घड्याळं कुठे होती? किशोर आणि लैला यांची घड्याळ हिसकावून ते तिघही पळत असताना मणीच्या हातून लैलाचं घड्याळ वाळूत कुठेतरी पडलं होतं आणि किशोरचं घड्याळ मात्र किंग सर्कलच्या त्या जुन्याच मारवाड्याकडे गहाण ठेवण्यात आलं होतं. ही नवी माहिती उजेडात येताच गुप्ते नाईक पुन्हा त्या मारवाड्याकडे गेले आणि किशोरचं घड्याळ पंचनामा करून त्यांनी ताब्यात घेतलं. या दुसऱ्या खटल्यात दादर पोलिसांनी पुन्हा या तीन आरोपींना कोर्टात उभं केलं आणि अधिक चौकशीसाठी अधिक रिमांड मागून घेतला. दादर समुद्रावर प्रेमी युगलांना चाकूचा धाक दाखवून लुबाडणाऱ्या एका टोळीवर दादर पोलिसांनी एकूण दोन खटले भरले होते. परंतु हे प्रकरण एवढ्यातच संपत नव्हते. एक एक नवीन प्रकरण दादर पोलीस स्टेशनवर येऊन दाखल होऊ लागले.
मणी डेव्हिड, नटराज उपस्वामी, अंतोनी कादर आणि कन्नास्वामी यांच्या विरुद्ध दादर कोर्टात खटले दाखल करून डेप्युटी इन्स्पेक्टर माधव गुप्ते आणि सब इन्स्पेक्टर महादेव नाईक पुढील चौकशीस लागले. गुप्ते आणि नाईकांना आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत समजली होती. याच प्रकाराने यापूर्वी कधी दादर समुद्रावर एखादा गुन्हा झाला आहे का याचा विचार ते दोन्ही अधिकारी करू लागले. अशाच प्रकारचा एक गुन्हा एक वर्षापूर्वी आपल्याकडे नोंदवला आहे याची आठवण नाईकांना होती. त्यांनी ताबडतोब एक वर्षापूर्वीचे रेकॉर्ड चाळले तेव्हा एकोणीस जून एकोणीसशे एकोणसत्तर साली दहा वाजता अशाच प्रकारची तक्रार श्रीकांत नावाच्या एका तरुण आर्टिस्टनं नोंदवलेली त्यांना आढळली. दिनांक एकोणीस जून एकोणीसशे एकोणसत्तर रोजी श्रीकांत आणि सुपर्णा हे प्रेमी युगुल दादरमधील कीर्ती कॉलेज जवळील समुद्र किनाऱ्यावर रात्री साडेदहा वाजता बसलेले होते. श्रीकांत आणि सुपर्णा ही दोघं मुंबईतीलच स्कूल ऑफ आर्ट्समध्ये आपल्या आर्टिस्टचा कोर्स पूर्ण करत होते. हा कोर्स पूर्ण करताना साईड बाय साईड या त्यांचा प्रेमाचा कोर्सही सुरू झाला होता. दादर समुद्र किनाऱ्यावर बसून ते दोघंही चंद्रनगरीत प्रवास करत होते तेव्हा त्यांना काही वेळाने फारच उशीर झाल्याची जाणीव झाली. दोघंही घरी जाण्यासाठी उभे राहिले तितक्यात त्या दोघांवर दुरून नजर ठेवणाऱ्या एकूण तीन व्यक्ती अंधारातून हळूहळू त्यांच्या दिशेने येऊ लागल्या. श्रीकांत आणि सुपर्णा जेव्हा उठून उभे राहिले तेव्हा त्या तीन व्यक्ती पुढे झाल्या आणि तिघांपैकी एकाने आपले दोन्ही हात पसरून खडे हो जाओ, आवाज मत करो अशी ताकीद त्या दोघांना दिली आणि एकानं श्रीकांत आणि सुपर्णावर धारदार चाकू रोखला. या अनपेक्षित प्रकारानं श्रीकांत आणि सुपर्णा गांगरले. चाकूच्या धाकावर श्रीकांतचे जेव्हा घड्याळ हिसकावून घेण्यात आले तेव्हा सुपर्णा ओरडू लागली, परंतु तिलाही चाकूच्या धाकावर गप्प बसवण्यात आले. तिच्या गळ्यात चेन आहे का हे पाहण्यासाठी तिच्या ब्लाऊजमध्ये हात घालण्यात आला. या निमित्तानं सुपर्णाची थोडीफार विटंबनाही करण्यात आली. आपली विटंबना होते हे पाहून सुपर्णा रडू लागली, ओरडू लागली. पण तिच्या ओरडण्याकडे लक्ष न देता एकानं तिच्या कमरेभोवती आपल्या राखट हाताचा विळखा घातला आणि तो तिला आपल्याजवळ ओढू लागला. श्रीकांत आता गर्भगळीत झाला होता. आपल्या प्रेयसीचे आपल्यासमोर होणारे धिंदवडे पाहून तो काहीच करू शकत नव्हता. इतक्यात कीर्ती कॉलेजला लागून असलेल्या कट्ट्यावर फिरायला म्हणून सुभाष पाटील नावाचा एक तरुण आला होता. सुभाषचं लक्ष या प्रकाराकडे जाताच तो मोठ्या धाडसानं पुढे झाला आणि आपल्याला कोणीतरी मदत करतोय हे पाहून श्रीकांतलाही थोडासा हुरूप आला. त्यानं सुभाषच्या मदतीने या तिघांपैकी एकाला पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु झाले उलटे. या तीन व्यक्तींपैकी एकानं सुभाषच्या हातावर चाकूचा वार केला आणि त्याचं घड्याळ हिसकावून ते तिघही कीर्ती कॉलेजच्या पलीकडील गल्लीत पळाले.
सुभाषच्या हातावर चाकूचा वार झाल्यामुळे आणि तो त्याच ठिकाणी विव्हळत असल्यामुळे श्रीकांत या तिन्ही लुटारूंचा पाठलाग करू शकला नाही. सुभाष जरी जखमी झाला होता तरी तो डगमगला नाही. त्यानं आपल्या हातावर रुमाल बांधला आणि तो श्रीकांतसह फाळकेवाडीच्या दिशेने धावला. गोंधळलेली सुपर्णा देखील या दोघांबरोबर धावत होती, परंतु ते तिन्ही लुटारू कुठेतरी नाहीसे झाले होते. काही वेळानं टॅक्सीत बसून श्रीकांत, सुपर्णा आणि सुभाष आणि सुभाषचा मित्र या लुटारूंच्या पाठलागावर निघाले. टॅक्सी ड्रायव्हर वेगात टॅक्सी चालवत होता. दादर, पोर्तुगीज चर्च, ॲशलेन अशा परिसरात शोध घेत अखेर ही टॅक्सी पार्कवे हॉटेलपाशी आली. श्रीकांत आणि सुभाषने या परिसरातील दुकानदारांजवळ चौकशी केली तेव्हा काही वेळापूर्वी कोणीतरी तिघजण इथे घाईघाईने आले आणि टॅक्सीत बसून निघून गेले अशी माहिती त्यांना मिळाली. ही माहिती मिळताच सुपर्णा नको म्हणत असताना श्रीकांत त्याच टॅक्सीतून सुभाषसह दादर पोलीस स्टेशनवरून धडकला आणि त्यांनी आपली तक्रार नोंदवली. या दोघांना ज्या पद्धतीने लुबाडण्यात आले होते ती पद्धत दादर पोलिसांच्या ताब्यात असलेल्या टोळीच्या पद्धतीबरोबर जुळत होती. गुप्ते आणि नाईक यांनी या प्रकरणाचा पुन्हा नव्याने विचार केला आणि दुसऱ्या दिवशी श्रीकांत, सुपर्णा आणि सुभाष या तिघांना दादर पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात आले. हे तिघेही पोलीस स्टेशनमध्ये येताच गुप्तेंनी पुन्हा ओळख परेड आयोजित केली आणि सुभाष आणि श्रीकांतने या तिघांना ओळखले. हे तिघे म्हणजे मणी डेव्हिड, नटराज उपस्वामी आणि अंतोनी कादर. गुप्ते नाईकनी या तिघांना पुन्हा प्रश्न विचारण्यास सुरुवात केली तेव्हा या तिघांनी या गुन्हा आपण केल्याचे कबूल केले. ही कबुली मिळताच पुन्हा तिघांना बेड्या घालण्यात आल्या आणि पथकासह किंग सर्कलला जाण्यास निघाले. नायकांनी किंग सर्कलच्या ज्या मारवाड्याच्या पेढीला अगोदर दोन वेळा भेट दिली होती त्याच मारवाड्याकडून त्यांनी श्रीकांत आणि सुभाषचे घड्याळ परत मिळवले. त्या मारवाड्याचा त्यांनी रीतसर तसा जबाबही घेतला आणि ती दोन्ही घड्याळं जेव्हा श्रीकांत सुभाषला दाखवण्यात आली तेव्हा त्यांनी ती घड्याळं ओळखली. दुसऱ्या दिवशी पुन्हा या तिन्ही आरोपींना दादर कोर्टात उभे करण्यात आले. पुढील चौकशीसाठी पोलिसांनी पुन्हा रिमांड मागून घेतला. कोर्टाकडून आवश्यक तो रिमांड मिळताच गुप्ते नाईकांनी पुन्हा जुने रेकॉर्ड चाळून अशाच प्रकारचे गुन्हे आपल्याकडे नोंदवलेत का याची पाहणी केली, परंतु त्यांना असे अधिक नोंद मिळाली नाही. त्यामुळे त्यांच्यापुढे आता फक्त खटल्याची तयारी सुरू करून आरोपींविरुद्ध आरोपपत्र कोर्टात सादर करणं एवढंच होतं. परंतु हे प्रकरण एवढ्यावरच संपणार नव्हतं. या प्रकरणात आणखीन एका नवीन प्रकरणाची भर पडणार होती. नाईक खटल्याच्या कामात गुंतलेले असताना एक दिवस संध्याकाळी दोन तरुण मुलं दादर पोलीस स्टेशनमध्ये आले. दादर समुद्रावर लुबाडणूक करणारी एक टोळी दादर पोलिसांनी पकडली आहे अशा आशयाची बातमी दैनिक महाराष्ट्र टाइम्समध्ये प्रसिद्ध झाली होती. ती वाचून ते दोघं पोलीस स्टेशनमध्ये आले होते.
ही दोन मुलं कोण होती आणि हा नवीन प्रकार काय होता? या दोघांना पोलीस स्टेशनात यायचं काय कारण होतं? या दोन मुलांपैकी एकाचं नाव होतं अजित गडकरी आणि दुसऱ्याचं नाव होतं अजित कुलकर्णी. हे दोघंही अजित दादर गोखले रोडवर असलेल्या लक्ष्मी सदनमध्ये राहत होते. हे दोघंही विद्यार्थीच होते. जून एकोणीसशे सत्तरच्या शेवटच्या आठवड्यात हे दोघं दादर समुद्रावरील नारळी बागेत अभ्यासासाठी आले होते. इथं थोडा वेळ अभ्यास केल्यानंतर दोघंही सहज म्हणून फिरायला समुद्रावर उतरले आणि नारळी बागेपासून कीर्ती कॉलेजच्या रोखानं निघाले. हे दोघे गप्पा मारत जात असताना त्यांच्या मागोमाग एक व्यक्ती चालत होती. हे दोघं अजित जेव्हा समुद्रावर असलेल्या स्मशानभूमीसमोर आले तेव्हा स्मशानापाशी असलेली एक व्यक्ती झपझप चालत पुढे येऊ लागली. ही व्यक्ती जेव्हा त्या दोघांपुढे आली तेव्हा त्या दोघांनी चालण्याचा वेग थोडासा कमी केला. इतक्यात त्या व्यक्तीने या दोघांचा रस्ता अडवला आणि आपले दोन्ही हात रुंदावून ती व्यक्ती मोठ्याने म्हणाली, ठहरो, आवाज मत करो, ऐसे खडे रहो. इतक्यात या दोन्ही अजितच्या मागून चालणारी व्यक्ती वेगानं पुढे आली आणि आपल्या हातातील चाकू या दोघां अजितवर रोखला. हा प्रकार पाहता हे दोघे अजित घाबरले. ज्या व्यक्तीनं या दोघांचा रस्ता रोखला होता त्यानं चटकन अजित कुलकर्णीचं घड्याळ हिसकावून घेतलं. अजित गडकरी जवळ मात्र काहीच नव्हतं. त्याच्याकडे फक्त चाळीस पैसे होते. तेही आपल्या ताब्यात घेऊन लुटारूंनी कुछ आवाज किया तो याद रखो असा दम दोघा अजितना दिला आणि अंधाराचा फायदा घेऊन ते पळून गेले. झाल्या प्रकारानं ते दोघे घाबरून गेले आणि कुठे आपल्याला समुद्रावर येण्याची दुर्बुद्धी झाली असं त्यांना वाटू लागलं. वास्तविक या दोघांनी त्याचवेळी पोलीस स्टेशन गाठणं आवश्यक होतं, परंतु पोलीस स्टेशनवर न जाता दोघंही निराश मनानं आपल्या घरी गेले. दादर पोलिसांनी समुद्रावर वाटमारी करणारी एक टोळी पकडली असल्याची बातमी दैनिकात वाचली. त्या बातमीच्या आधारे हे दोघं अजित पोलीस स्टेशनवर येऊन धडकले होते. या दोघा अजितचं बोलणं नाईक अत्यंत लक्षपूर्वक ऐकत होते आणि नाईकांनी ही घटना गुप्तेंना सांगितली. गुप्तेंनी पुन्हा ओळख परेड आयोजित केली. या परेडमध्ये दोन्ही अजितनी आपल्याला लुटणारी दोन माणसं ताबडतोब ओळखली. या दोन माणसांची नाव होती मणी डेव्हिड आणि नटराज उपस्वामी. या दोन्ही अजितचा रस्ता रोखणारा इसम नटराज होता आणि चाकूचा दाग दाखवणारा मणी होता. मणी आणि नटराज यांनी आपला गुन्हा कबूल केला. या दोघांनी आपला गुन्हा कबूल करताच नाईक पुन्हा किंग सर्कलला आले आणि त्यांनी त्याच मारवाड्याकडून अजित कुलकर्णीचं घड्याळ परत मिळवलं. दुसऱ्या दिवशी मणी आणि नटराज या दोघांना पुन्हा दादर कोर्टात उभं करण्यात आलं आणि त्यांच्यावर आणखीन एक खटला भरण्यात आला. हा खटला भरल्यानंतर गुप्ते, नाईक आणि सावंत प्रत्यक्ष खटल्याचा तयारीस लागले. या चारही आरोपींविरुद्ध त्यांनी दादर कोर्टात इंडियन पिनल कोड तीनशे ब्याण्णव, तीनशे सत्त्याण्णव, चौतीस या कलमाखाली आरोपपत्र दाखल केलं आणि हे गुन्हे पुढे सेशन्स कमिट करण्यात आले.
पुढे सेशन्स कोर्टात या खटल्याचं कामकाज रीतसर सुरू झालं. दादर पोलिसांनी या खटल्यासाठी साक्षीदारांची भक्कम फळी उभी केली होती. अगदी आरंभी कन्नास्वामीस पकडणारे सुरेश प्रधान, रमेश दळवी, दिलीप पाठारे आणि संघवी यांच्या साक्षी झाल्या. त्याचबरोबर किंग सर्कलचा मारवाडी, पंचनाम्याचे पंच यांच्या साक्षी झाल्या. याखेरीज अमर रिटा, किशोर लैला, श्रीकांत सुपर्णा तसेच सुभाष पाटील यांच्या साक्षी झाल्या. अखेरीस या खटल्याचे कामकाज संपवून सन्माननीय न्यायमूर्ती यांनी निकाल दिला तो असा: अमर आणि रीटा यांना चाकूचा धाक दाखवल्याबद्दल आणि धाकाच्या जोरावर लूटमार केल्याबद्दल नटराज उपस्वामी याला सात वर्ष सक्त मजुरी, मणी डेव्हिड कन्नास्वामी आणि अंतोनी कादर यांना प्रत्येकी दोन वर्ष सक्त मजुरी, किशोर आणि लैलाला लुबाडल्याबद्दल नटराज आणि डेव्हिड यांना प्रत्येकी चार वर्ष सक्त मजुरी आणि अंतोनीस तीन वर्ष सक्त मजुरी, श्रीकांत आणि सुपर्णा यांना आणि सुभाषला लुबाडल्याबद्दल नटराज आणि डेव्हिड यांना प्रत्येकी एक वर्ष सक्त मजुरी आणि अजित गडकरी आणि अजित कुलकर्णी यांना लुबाडल्याबद्दल मणी डेव्हिडला सात वर्ष सक्त मजुरी आणि नटराजला एक वर्ष सक्त मजुरी अशी शिक्षा देण्यात आली. कन्नास्वामी हा फक्त पहिल्याच खटल्यात गुंतलेला होता. इतर तीन खटल्यात त्याचा संबंध नव्हता. असे हे दादर समुद्रावरील लुटारू यांची सर्व पाळंमुळं खणून काढून दादर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी आणि डिटेक्शन स्टाफने अहोरात्र मेहनत घेऊन प्रयत्नांची शर्थ केली होती. ही टोळी जेव्हा पोलिसांच्या हाती सापडली तेव्हापासून आजपर्यंत दादर समुद्रावर अशा प्रकारचा गुन्हा झाल्याची नोंद दादर पोलीस स्टेशनवर नोंदवण्यात आली नाही, हेच दादर पोलीस स्टेशनचं खरं यश होतं.